नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वसमत येथील बसस्थानकामध्ये डिझेल भरता वेळेस अ, अचानक आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात अ, नागरिक जमा झाले होते आणि अ, तात्काळ कर्मचाऱ्यांनी धाव घेतल्यामुळे महिला मोठी दुर्घटना होतापासून वाचलेली आहे. एकंदरीत आपल्यासोबत अ, विभागीय नियंत्रण अधिकारी आहेत. एकंदरीत काय प्रकार घडला होता आणि कशामुळे घटना घडली होती, काय सांगसाल साहेब, काय प्रकार होता?
आज दिनांक तेरा रोजी अ, वसमत आगारातील सहाय्यक श्रीमती काळे हे वसमत आगारातील अ, बस क्रमांक पंचवीस ऐंशीमध्ये आपली दैनंदिन कामगिरी करीत असताना डिझेल भरीत होते, तेव्हा अचानक नॉझलजवळ ब्लास्ट होऊन अ, तिथे थोडीशी आग लागली व ते आगीचे लोण त्या सहाय्यक लेडीजपर्यंत अंगावर आल्याने अ, थोडासा त्यांचा अ, तो भाग जळला आणि त्वरित तिथे आपल्याकडे अग्निशामक उपकरणं उपलब्ध होते. लगेच अ, गेटवरील सुरक्षा रक्षकांनी धाव घेतली व त्यांनी लगेच त्यांचा अ, ते अग्निशामक सु ते युनिट वापरून लगेच आ- आग आटोक्यात आणली. त्यामुळे अ, श्रीमती काळे यांना अ, थोडीशी किरकोळ दुखापत झाली असून त्यांना त्वरित ग्रामीण रुग्णालय वसमत येथे हलविण्यात आले. तिथे साधारण अर्धा पाऊण तास डॉक्टरनी तपासणी केल्यानंतर त्यांना नांदेड येथे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता पाठवण्यात आले.
याच्या अगोदर अशी घटना घडली होती का आणि ही घटना घडण्यामागे तुम्हाला काय वाटते, काय रिझन असू शकते?
या अगोदर अशी कुठलीही प्रकारची घटना परभणी विभागामध्ये अ, घडलेली नाही आणि पुढे हे कशामुळे घडले याकरता विभागाचे सुरक्षा व दक्षता अधिकारी, विभागीय भांडार अधिकारी व म व मी स्वतः विभाग नियंत्रक या नात्याने इथं हजर झालो आहे. तसेच हा पंप बी पी सी एल कंपनीचा असून नॉझलसुद्धा त्यांच्याच कंपनीचा आहे आणि पाच ते दहा मिनिटात बी पी सी एलचे प्रतिनिधी इथे येणार, त्यानंतर आम्ही जॉईंट इन्स्पेक्शन करणार आहोत.
बरं सर, याचं काय मेंटेनन्स वगैरे करावं लागते का? मेंटेनन्स न झाल्यामुळे काहीतरी असा आरोप होतोय की अं, ही घटना घडली, कर्मचाऱ्यांचा असा आरोप होतो.
नाही, कंपनी नाही, ॲक्च्युली कम हे जे आपलं इथे डिस्पेन्सिंग युनिट आहे याचं दरवर्षी स्टॅम्पिंग केलं जातं. तसंच या पंपचं कंपनीतर्फे मेंटेनन्स केलं जातं व त्या मेंटेनन्सबाबत ते आपल्याला सर्टिफिकेट सुद्धा देतात दरवर्षी.
मेंटेनन्स वगैरे झालेला आहे?
ऑलरेडी झालेलं आहे. दरवर्षी त्यांची जी ड्यू डेट असते त्या ड्यू डेटला ते इन्स्पेक्शन करतच असतात.
बरं, अशी जर घटना पुढे घडू नये आणि जर घडली तर ते अ, समजा कर्मचारी आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी काय काय नियोजन करण्यात येईल, काय आहे का तुमच्याकडे उपाययोजना अशी?
आता आपण अग्निशामक उपकरण तर ठेवतोच. क्वचित ही घटना घडलेली आहे, यापूर्वी अशी कुठलीही घटना घडलेली नाही. अग्निशामक उपकरण ठेवतो. तसेच इथे वाळूचे ढिगारे सुद्धा असतात. त्यानंतर सुरक्षा रक्षक केबिन बाजूलाच असते. त्या उपरोक्त त्याबाबत अग्निशामक उपकरण अ, कशा प्रकारे वापरायचं हे प्रत्येक अ, चालक, वाहक तसेच इतरही लोकांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे. तसेच आता ते प्रतिनिधी कंपनीचे आल्यानंतर त्यांच्या समवेत आम्ही संपूर्ण चर्चा करणार आहोत व परत भविष्यात कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे याबाबत सुद्धा चर्चा करून त्याबाबत अंमलबजावणी करण्यात येईल.
अ, नक्कीच सर, अ, ही घटना घडली आहे. आता त्यांना जी आर्थिक मदत आहे काही तुमच्या वतीने, काही प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे का, का करणार आहात? कितीपर्यंत मदत झाली?
आग आगार पातळीवर त्वरित अ, तात्काळ मदत म्हणून दहा हजार रुपये अ, त्यांना देण्यात आलेले आहे. तसेच आता नांदेड हॉस्पिटलमधून त्यांनी जो काही उपचाराला खर्च येतो त्याचे कोटेशन सबमिट केल्यानंतर त्यांना ते पूर्ण पैसे द्यायची व्यवस्था करण्यात येईल.
नक्कीच आपण पाहिलं असेल, हे होते अ, विभाग प्रमुख. अ, याच्यापुढे अशा घटना घडू नये त्यामुळे उपाययोजना देखील आमच्या वतीने करण्यात येईल आणि अ, रुग्णांना अ, मदत देखील आमच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि आणखी जर लागत असेल तर महामंडळाच्या वतीने करण्यात येईल अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. काय काय सांगशील?
तब्येत आता व्यवस्थित आहे, बोलायला सध्या पण दहा ते पंधरा टक्के त्या भाजल्यात.
बर. बर.
हा.
कशामुळे घटना घडली वाटते तुम्हाला? काही सर्व्हिसिंग वगैरे असते, मेंटेनन्स वगैरे याचं होता राहते का?
घटने
काय घटना आहे?
नाही नाही म्हणजे मला येऊन इथं ब- आठ नऊ महिने झाले. या आठ नऊ महिने एक एकदा एकाही वेळेस इथं मेंटेनन्स काम झालेलं नाही. बहुतेक हे पंपाच्या मेंटेनन्समुळं किंवा या नोझलमध्ये जे सेन्सर असते त्या शॉर्ट सर्किटमुळं झाला असा आमचा अंदाज आहे.
बरं, हे याला जबाबदार कोण आहे या घटनेला? मेंटेनन्स करणार कोण? काही नियोजन असेल, अधिकारी असताना याचं कोण जबाबदार आहे याचं सर्व गोष्टींना?
हम्म. जबाबदार आता आपण तसं सांगू शकत नाही जबाबदार ती नेमकं ते आपण बी नेमकं आता त्याचं प्रोसिजर काय आपल्याला माहित नाही पंपाचं, त्याच्यामुळे आपण त्याच्याविषयी आपण सांगू शकत नाही.
आगार प्रमुखाची जबाबदारी आहे. हा. ते सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आगार प्रमुख ठेवते का?
हा, आगार प्रमुखाचं नियंत्रण आहे, त्याच्या पण लक्ष ठेवावं लागतं त्यांना बी, कारण त्याचं काम असेल सगळीकडे लक्ष ठेवणं.
हम्म. नक्कीच आपण पाहू शकता, एक धक्कादायक माहिती समोर येताना पाहायला मिळते. इथे डिझेलचं जे पंप आहे त्याचा कुठल्याही प्रकारे मेंटेनन्स होत नाही, त्यामुळे अशी घटना घडली आणि जेणेकरून पुढे अशी घटना घडू नये, अ, मोठी दुर्घटना अ, टळलेली पाहायला मिळते. तात्काळ कर्मचारी अ, दाखल झाल्यामुळे, वीज अ, आग नियंत्रणात आणल्यामुळे, विझवल्यामुळे अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थिनी ग्रामीण भागातून इकडल्या साईडला उभा टाकतात. अ, तात्काळ आग विझवल्यामुळे एक मोठी दुर्घटना टळलेली पाहायला मिळते आणि आता याचं मेंटेनन्स पंपाचं झालेलं आहे किंवा नाही हे तपासणं देखील तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.